तर Ajit Pawar आणि राष्ट्रवादीच्या लक्षवेधी विजयानंतर त्यांचं कॅम्पेन डिझाईन करणाऱ्या डिझाईन बॉक्स या पीआर कंपनीवरती Ajit Pawar खुश असले तरी पक्षातलेच काही नेते मात्र नाराज झालेत आणि त्यातून पक्षाचं अधिकृत सोशल हँडल आणि पक्षाचे प्रवक्ते यांच्यातच एक्स वॉर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. डिझाईन बॉक्स पक्षाचा फक्त पीआरच पाहत नाही तर सोशल मीडिया पोस्टविषयी निर्णय घेत असल्याचं या एक्स वॉरमधून उघड झालंय. Amol Mitkari यांनी ट्विट केलेलं आहे.
अरोरापेक्षा चांगलं काम तर आमच्या सोशल मीडियाच्या टीमने केले महाराष्ट्रभर. गोरगरीब पोरं आहेत बिचारे, कोणाला दिसत नाहीत काय नाही, त्यांचं काम त्यांच्या पद्धतीनं करत राहतात, अजितदादांवर निष्पाप प्रेम करतात. आणि अशा वेळेस दादांच्या यशाचं श्रेय घेत असताना मला सांगा, आज देवेंद्रजींकडे पण PR अनेक एजन्सीज आहेत, आपल्या शिंदे साहेबांकडे आहेत, त्यांनी तर त्यांची काही मार्केटिंग केली नाही. मग तुम्ही अजितदादाच्या खांद्यावर हात का ठेवला हाच आमचा प्रश्न आहे. आणि हे माझं वैयक्तिक मत आहे असं सांगून त्यांनी ते पक्षावर ढकललं आहे. पक्षाच्या अधिकृत पेजवर रात्री 11:30 वाजता त्यांनी हे ट्विट केल्यानंतर मी स्वतः पार्थ दादाला फोन करून सांगितलं होतं की यांना तुम्ही थोडा आवर घाला, कारण मी माझे ट्विट डिलीट केलेत ते पक्षाच्या काही महत्त्वाच्या लोकांच्या विनंतीवरून. पण तरी जर अशा पद्धतीनं तो वागत असेल तर याचं समर्थन नाही. आमचा प्रश्न तर त्यांनी उत्तर द्यावं, अजितदादाच्या खांद्यावर हात का ठेवला?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.